नमस्कार, आर पी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज prasadacha shira बनवणार आहे. तर यासाठी एक ते दीड गिलास मी पाणी उकळा ठेवलेला आहे. काजू बदाम कट करायचे पाणी उकळेपर्यंत. तर बारीक कट करून घ्यायचे, एकदम बारीक काप करायचेत. बारीक बारीक काप करून झाले तोपर्यंत रवा काढून घ्यायचा आहे. तर रवा मी भाजून ठेवलेला आहे. तर दोन वाट्या रवा घ्यायचा आहे. दोन ते अडीच वाट्या मी रवा घेतलेला आहे या वाटीनं. तर पाणी उकळलेलं आहे, एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि याच कढईमध्ये रवा थोडासा तुपात भाजून घ्यायचा आहे. तर आवडीनुसार तूप किंवा तुम्ही डालडा वापरू शकता. तर मी इथं तूप घेतलेलं आहे. तर तूप वितळल्यावर याच्यामध्ये काजू बदामचे काप टाकून घ्यायचे आहेत आणि चांगले भाजून घ्यायचे आहेत. यानंतर याच्यामध्ये रवा टाकून घ्यायचा आहे. तर रवा मी थोडासा भाजलेला आहे. आता तुपामध्ये चांगला असं परतून घ्यायचा आहे. तर थोडंसं तूप आणखीन टाकलेलं आहे मी ह्याच्यामध्ये. तर रवा एकदम छान असा लालसर भाजून घ्यायचा आहे. रवा आता लाल लालसर एकदम छान असा भाजलेला आहे. तर याच्यामध्ये आता गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालत मिक्स करायचे चमच्यानं. तर आणखीन थोडंसं पाणी टाकणार आहे मी. आणि एकदम चिकट पण होणार नाही आणि मोकळा पण होणार नाही, एकदम मऊसूत असा शिरा तयार होणार आहे. तर आता पूर्ण पाणी आटल्यावर याच्यामध्ये दोन वाटी साखर टाकायची आहे. जेवढे आवडीनुसार साखर कमी जास्त करता येते गोडीप्रमाणे. तर मी इथं एक ते दीड वाटी साखर टाकलेली आहे. मिक्स करून घ्यायचे. आता गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यावर याच्यात विलायची पावडर टाकायची. तर आणखीन चमच्याने एकदा याच्या पूर्ण एकजीव करून घ्यायचे शिरा. तर मी थोडासा देवाला बाजूला लगेचच नैवेद्य दाखवणार आहे. शिरा तयार झालेला आहे, बघू शकता एकदम छान असा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.